हाय श्री स्वामी समर्थ. आज आम्ही शेतात आलो आहोत वेळामुशाची पूजा करायला. पहा बघा, माझ्या शेतामध्ये किती ज्वारी छान आले आले आहे बघा, खूप छान आले आहे बघा.
बघू द्या.
आमच्याकडं अशी पूजा करतात बघा. तुमच्याकडं कशी पूजा करतात ते कमेंट करून सांगा. आमची बघा पूजा कशी छोटीशी आहे बघा. मी माझे मिस्टर आणि माझा मुलगा आलेलो आहोत आम्ही शेतामध्ये.
हा.
आम्हाला आंबेजोगाईहून यायला असं यायला 20-30 किलोमीटर आहे आम्हाला शेतात यायला इकडं.
नाही बिघडलंय.
शेतामध्ये मला यायला असं खूप आवडतं इकडं. मी येऊन आता इथे देवाची पूजा केली. थोडंसं इथं गवत उपटेलं, कडी बाजू साईडचं गवत उपट काढलं.
हिरवगार. पण
मला शेतात करायला काम करायला खूप आवडतं. कधीतरी येऊन मी असं कधी कधी येऊन रानातले काम करतो आम्ही घरच्या घरी, कधी बायासोबत करते मी. शेतामध्ये काही सुद्धा तण नाही, तुम्हाला पहा दिसत असेल ना, कुठंतरी आहे एखादं तण. शेतकरी म्हणल्याच्या नंतर आपल्याला काय कामाची काय लाज असते आपल्या शेतामध्ये. मी शेतामध्ये काही काम केलं नसून सुद्धा मला खूप आवडते काम करायला. मी सगळं काम करते घरी. शेतामध्ये सगळं गवत काढणं कुडणं सगळं येतं आहे मला. बघा हे किती छान पूजा झालेली आहे. शेतातलं वातावरण किती रम्य असते, तिथं खूप करमत आहे रानामध्ये. रानामध्ये असं जेवण पण करावं वाटते शेतामध्ये. घरी काय जेवण करायचं आणि आराम बसायचं काय. शेतामध्ये माणूस आलं की तिथं थोडंसं गवत काढते, बसत नाही आपण. बघा हे माझे मिस्टर आहेत, त्यांना तर खूप आवड आहे शेताची. ते एक दिवससुद्धा बसत नाहीत. ड्युटी संपली की शेतात यावं वाटतं त्यांना. मला वेळ भेटत नाही, घरी माझ्या मागं काम असेल घरचे, त्याच्यामुळे मी कधीतरी केव्हा तरी येते. मला एक वर्ष झालं असं आता शेतामध्ये येऊन. आले ना मग मी पण काम करते. कामाची मला पण खूप आवड आहे.
शेत म्हणलं की आपलं शेतकऱ्याचं सोनंच म्हणायचं. शेत पिकलं तरच सगळं असतं. तुम्हाला तर माहीत आहे, कोरोनामध्ये सर्व लोक नोकरी सोडून गावाकडे आले होते शेतामध्ये. मग शेत जर नसलं तर किती आवड आहे. त्याच्यामुळे शेताची कधीच हे करायचं नाही, असं शेत जायचं नाही असं म्हणून. श्री स्वामी समर्थ. कमेंट करून सांगा, लाईक करा.